बघा, ही मला तर वाटतंय ना नागाची कोस आहे, कारण की याच्यावर आम्ही आता इथंशी येत होतो आता बसतोय की, आणि याला वाटतं कोणतरी काय फोनाला काय माहित नाही, यो बाई घुसला मधीन डायरेक्ट. या ज्या पायऱ्या आहेत ना त्या थोड्याशा आहेत ना सरळ आहेत अशा टाईपमध्ये थोड्याशा, म्हणून आपल्याला जो चढाचा थोडासा प्रॉब्लेम होतो, बाकी काही नाही. मंडळी, जयेश भाईला साप दिसलेला आहे, चला आता आपण. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलो कर्जत तालुक्यात असलेला एक असा किल्ला बघण्यासाठी जो बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, तो म्हणजे सोंडाईचा किल्ला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे किल्ला एक्सप्लोर करणार आहोत आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो सुद्धा बघणार आहोत.
आपण आपल्या गाडीने आलेलो म्हणून आपण आपली गाडी किल्ल्याच्या पायथ्याशी पार्क केली आणि इथे आपल्याला गाडी पार्क करायचे पैसे द्यायला लागतात, जे इथे लिहिलेले आहेत. कर्जतपासून साधारण 9 किलोमीटर अंतरावर रायगड जिल्ह्यात सोंडाई किल्ला आहे आणि हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 1200 फूट उंचीवर आहे. असं मानलं जातं की महाराष्ट्रात सर्वात सोप्या ट्रॅकपैकी ह्या किल्ल्याचा ट्रॅक आहे. हा किल्ला मुळात एक किल्ला नसून टेहळणी बुरुज होता, म्हणजेच तो निरीक्षणासाठी बांधण्यात आला होता. किल्ल्याचे जे नाव आहे ना ते सोंडाई मातेच्या नावावरून पडले आहे आणि त्या मातेचं मंदिर आपल्याला किल्ल्याच्या माथ्यावरती बघायला भेटेल.
या साईडला येऊन पण आपण कन्फ्यूज होऊ शकता. बघा इथे एक जाल रस्ता आहे असा आणि इथे एक जाल रस्ता आहे. तर यो रस्ता नाही आहे जावाचा आपल्याला, या जे डगर आहेत ना हेच रस्त्यांची वरती जायचं आहे आणि आता आपण तेच रस्त्यांची वरती जाऊ. चला, इथला जो एक पॅच आहे तो बघा डगरांचा, पूर्णपणे डगर आहे ती स्लिप होताना पायाजवळची, खतरनाक डगर आहे ती. तुम्ही जर येणार ना तर नीट या, तर पाय बी स्लिप व्हायचा इथून, कारण की डगरा जे आहेत ना ती डायरेक्ट सरकतात अशी, खतरनाक आहे ती. आणि मेन म्हणजे चढण आहे आता अशी, आम्ही ते चढणीवर चढता वेळेस आपल्याला ही डगरा फेस करायला भेटतात.
किल्ल्याच्या पायथ्याशी सोंडाईवाडी आणि वावरले अशी दोन गावे आहेत. सोंडाईवाडी मार्गे जाताना आपल्याला घनदाट जंगल भेटतो आणि तोच एक असा रस्ता आहे की एकदम सोपा आहे, जिथून आपण लवकरात लवकर किल्ल्यावरती पोहोचू शकतो.
मंडळी, आता आपण आहे ना जंगलाचा पॅच पार केलेला आहे आणि आता आपण येऊन पोचलो आहोत. हे बघा छोट्याशा डगराच्या पॅचवरती. इथे बघा तुम्हाला दिसू शकते का मल्टी किती झालेली आहे डगरावरती, म्हणून येता वेळेला आहे ना कृपया करून नीट या आणि पायामध्ये शूज नक्कीच वेअर करा, कारण की डगरावरती पावसाच्या टायमाला जामच चिकटी आहे ना झालेली, त्याच्यामुळे तुम्हाला आहे ना इथं पाय स्लिप व्हायची भीती असू शकते, म्हणून सांगते. या साईडला पण आपल्याला डायरेक्ट पायऱ्या दिसताना कोरीव केलेल्या, तेव्हा ते साईडला तिथं वरती, म्हणून इथून पण जर तुम्ही चढत असेल ना नीट चढा, कारण की डायरेक्ट बघा ही स्लिपरी आहे डायरेक्ट बघा जागा, पण जर थोडासा तरी तुमचा डिसबॅलन्स झाला ना डायरेक्ट खाली पडू शकतो या साईडला, म्हणून काळजीपूर्वक वरती चढा.
आता मी चाललोय वरती, चला. कार केलं आहेत मस्तपैकी इथं बाहेर आहेत त्या. एक बरं आहे का आज पाऊस नाही आहे. पाऊस नसल्याच्या कारणाने इथं आपल्याला मस्तपैकी वातावरण बघायला भेटतंय. मागचा व्ह्यू बघा, खतरनाक, वाव. इथे पण आपल्याला बघा सोनकेची पिवळी फुलं बघायला भेटतात, कसली भारी वाटतात बघायला बघा. पण इथे जास्त प्रमाणात नाही तिथं. हे बघा तिकडं आहे थोडंसं आपल्याला दिसतंय, त्या बाजूला एक आहे, एक तिकडे एक फुल आहे. बाकी डोंगरावरती आपल्याला जास्त दिसून नाही येत ती फुलं, ते आपल्याला जास्त करून लोणावळ्यामध्ये दिसतात. हे बघ इथं आहे थोडं बहुत आलेली झाडं आहे तिथं. हे बघ इथं इथं आहे. थोडंच पुढे आल्यावरती आपल्याला कारवीची सुद्धा फुलं दिसतात, पण इथं पण कारवीची फुलं जास्त नाहीत. अशा आधीमधून आपल्याला छोटी छोटी झाडं दिसतात. हे बघा कसली भारी फुलं आहेत आपल्याला बघायला भेटते तशी, एक नंबर, वाव.
तसा बघायला गेलं तर किल्ला चढायला एकदम सोपा आहे. तुम्ही आराम के साथ 1 ते 2 तासामध्ये किल्ल्याच्या वरती पोहोचू शकता. पण विषय कसा माहिती आहे का, आत्ता दिवस चालू आहेत पावसाळ्यातले आणि पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने सगळीकडे आपल्याला पाणी दिसल, दगडांच्या वरती चिकटी दिसल, म्हणजे बऱ्याचशा जागा आहेत ना त्या स्लिपरी झालेल्या आहेत. म्हणून तुम्ही आहे ना पायामध्ये चांगले ग्रिपचे शूज घाला आणि त्याच्यानंतर मग आपले ट्रॅकला सुरुवात करा, कारण की कधी काय होऊ शकतंय सांगता येत नाही, म्हणून आपण काळजी घ्यायला पाहिजेत.
मंडळी आता आपण ऑलमोस्ट किल्ला सर केलेला आहे, वरती चढलेलो आहोत. आणि आता जो आपल्याला शिडीचा पॅच आहे ना तो बघायला भेटतोय. आपण आता तिकडे चाललो मस्तपैकी. आता इथं आलेलो आम्ही मस्तपैकी बघा पाटे वगैरे रेस्ट केला आहे, कॅन्टीन होती छोटीशी, रेस्ट केला आता. आणि आता आपण चाललो या साईडला, म्हणजे या साईडला. आणि आता इथून असा वरती जायचं आहे. आता फक्त एवढा छोटासा पॅच राहिला आपला जायचा वरती. तिकडे त्या इथं शिड्या आहेत, चला आपण जाऊ तिकडे आणि फटाफट किल्ला सर करू. आता थोडाच आपण वरती चढलेलो आहोत इथून या पॅचवरून. आणि इकडे बघा आपल्याला दोन्ही तर पाण्याच्या टाक्या बघायला भेटतात आणि त्याच पाण्याच्या टाक्यामध्ये आपल्याला इथले मासे बघा सुद्धा बघायला भेटतात. गेलं पळालं ते मासे मस्त की हे आपल्याला बघायला भेटतात. आता
त्या पाण्याच्या टाक्या बघून मला अवचितगडची आठवण आली आणि मला सुद्धा असं वाटलं की या पाण्याच्या टाक्यामध्ये आपल्याला तो मासा दिसेल, म्हणून मी माझा गोप्रो पाण्यामध्ये टाकला. पण पाण्याच्या आतमध्ये दृश्य सगळा वेगळा होता, कारण इथं फक्त छोटी छोटी मासं होती, ती मस्तपैकी पाण्यामध्ये पोहत होती आणि मजा करत होती.
मग काय, मी त्यांना त्यांच्या हालत सोडला आणि निघलो पुढे.
मंडळी, आता आपण इथं मस्तपैकी बसलेलो, वरती शेलतो. तेवढ्यात आपल्या मित्राला दिसली इथं एक सापाची कोस. ही बघ, कुठे गेली ही बघा. ही मला तर वाटतंय ना नागाची कोस आहे, कारण की याच्यावरती आपल्याला जे स्पॉट दिसतात ना ते गव्हाच्या आकाराचे आहेत. आणि असं मी ऐकलेलं आहे का गव्हाच्या आकाराचं असलं ना तर ती नागाची कोस असू शकते. नक्की मला माहिती नाही कसली आहे, तुम्हाला जर माहिती असेल नक्की सांगा. आणि सह्याद्रीमध्ये येता वेळी ही गोष्टीची पण आपल्याला दक्षता घ्यावं लागतं, तुम्ही पण घ्या. आणि असं एकदम झाडाझुडपात जाऊ नका, जे मेन मेन रोड आहेत ना यायला जायला असे पॅच, तिथेच थांबा किंवा तिथेच फोटो वगैरे काढा. एकदा असं आतमध्ये तिथून तुम्ही गेलो ना तर अशी तुम्हाला भीती असू शकते, म्हणून काळजी जरूर घ्या. चला आता जाऊया वरती, पायऱ्यांवरती चढूया.
इथं अशा दोन शेड्या आहेत आणि त्या पण चांगल्या कंडिशनमध्ये. मला थोडी भीती तर वाटत होती, तरी पण मी ती भीती माझ्या तोंडावर नव्हतो आणत आणि कसा बिसा मी चढत होतो वरती.
त्या पायऱ्या पार केल्यावरती आपल्याला इथे छोटासा असा आहे ना पॅच येतोय वरती चढायचा. तो आपण वरती चढलो ना का आपल्याला परत इथे असल्यावर दुसऱ्या पायऱ्या आहेत ना त्या दिसतात, आणि ह्या पायऱ्या आहेत ना हलतात. <laughs> चला जाऊ दे पहिले एकाला, तो गेल्यानंतर मग मी जाते वरती. या ज्या पायऱ्या आहेत ना त्या थोड्याशा आहेत ना सरळ आहेत अशा टाईपमध्ये थोड्याशा, म्हणून आपल्याला जो चढायचा थोडासा प्रॉब्लेम होतो, बाकी काही नाही. आणि ज्या शिड्या बिड्या आहेत ना त्या थोडीशी आवाज आली ना म्हणून थोडासा हलतात, बाकी काही नाही, बाकी सगळं नॉर्मल आहे इथं.
प्राचीन काळात घाटमाथ्यावरून कोकणात जाणाऱ्या व्यापारी मार्गावरच्या सुरक्षेसाठी अशा अनेक किल्ल्यांची उभारणी केली जात असे. सोंडाई किल्ला त्यापैकी एक किल्ला आहे.
मंडळी, या आपण जेव्हा पायऱ्या पार केल्या ना का मग आपल्याला इथेशी एक पाण्याचा साठा बघायला भेटतंय. आणि त्या बाजूला आपल्याला आहे ना मला तर वाटते मंदिर आहे, इकडून अशी जायला रस्ता आहे. तिकडे मी जात नाही कारण की थोडा रिस्की पॅच आहे तो. आणि तिकडूनच असं तर तुम्ही वरती गेलात ना डायरेक्ट किल्ल्याच्या टॉपवरती जायला तिकडे रस्ता असा, इथून बघा असा चढू शकता तुम्ही. पण मी तर रेकमेंड करतो नको जाऊ, रिस्की पॅच आहे. आपल्याला इथेशी अशा मस्त पायऱ्या दिलेल्या आहेत बाजूबाजूशी, इकडून असं असं आपण वरती जाऊ शकता, म्हणून इथून जावायचं अवॉइड करा.
हा किल्ला मोरबे धरणाच्या जवळ आहे आणि माथेरान पर्वतरांगांच्या कुशीत वसलेला आहे. जसं जसं आपण वरती चढतो ना तसं तसं आपल्याला मोरबे डॅमचा सुंदर नजारा बघायला भेटतो आणि आजूबाजूच्या डोंगर रांगामध्ये सगळीकडे आपल्याला मनमोहक सुंदर निसर्ग दिसतो.
आणि समोरचा नजारा बघा कसला खतरनाक आहे, दाखवतो तुम्हाला एक मिनिट बाबा.
मंडळी, आपण आता यो आहे ना, यो पॅच पार केला ना का आपण येऊन पोचतो देवी मातेच्या इथे. देवी मातेच्या इथं छोटासा असा मंदिर आहे, त्या इथे आपण पोचून जातो. आईचं दर्शन केल्यावर आपल्याला मस्त की इथं हवेशीर वातावरण भेटते बघायला. पूर्ण चवी बाजूला नुसती हिरवळ आणि हिरवळ आहे, सगळीकडे माउंटन रेंज आहे.
जो या किल्ल्याच्या एकदम जवळचा किल्ला आहे तो म्हणजे प्रबळगड आहे आणि दुसऱ्या साईडला आपल्याला जो किल्ला दिसतो ना तो आहे इर्शालगड, जो किल्ला आपल्याला एकदम क्लिअर बघायला भेटतो. त्यानंतर मग थोडाच लांबवरती आपल्याला दुसरा जो सुलका टाईप दिसतो ना तो आहे कर्नाळा किल्ला, तो इथून थोडा लांब आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला चहू बाजूला माथेरानची डोंगर रांगा बघायला भेटतात.
मंडळी, आता आपण खाली उतरत आहोत आणि खाली उतरता वेळी आहे ना इथला बघा जो आपल्याला जो चढलो ना तिथून आता उतरला किती रिस्की आहे पॅच ह्यो. हे बघा पूर्ण स्लिपरी आहे या साईडला आणि आपल्या इथून सुद्धा खाली जायचं आहे, पूर्ण स्लिपरी आहे ही भाग. उतरता वेळी काळजी घ्या तुम्ही, नीट उतरा.
मी हे तुम्हाला सगळं सांगत होतो तेव्हा झाला एक कांड.
मंडळी, इथं लय मोठा कांड झालेला आहे. जयेश भाईचा मोबाईल पडला डायरेक्ट खाली. आम्ही आता इथंशी येत होतो असा बसतोय की, आणि याला वाटतं कोणतरी काय फोनाला काय माहित नाही, यो भाई घुसला मधीन डायरेक्ट. यो आता मोबाईल भरला हाय का, हाय का ठीक
बघा लागेल वरती येऊन.
हा?
वरती येऊन बघा लागेल.
बघ पहिला भाई वाट लावली तुरी तर. ही पूर्ण स्लिपरी आहे इथून डायरेक्ट असा सरत सरत गेला. बरा आला का जास्त वरती नाही गेला, ते लपटा झाला असता हल्ली काम.
वरती चल बाबा.
चांगलं
बाबा आता पटापट हो.
फटाफट नाही मग काय.
थांब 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 थांब, सोड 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 आता.
ये ये दिला मी, ये तुला दिला ये. हा नीट ये वरती. कसा होता एक्सपिरियन्स मग? आता आपण या बाजूने येत होतो, असं खाली उतरवतो तेव्हा आपल्याला उतरता वेळी इथेशी आहे ना सोनकीच्या फुलांचा थोडासा छोटासा बगीचा दिसलेला आहे. तिथं आता आम्ही आलो, बघ कसला भारी वाटतंय. इथून असं आपण येतो चालत असा तेव्हाच आपल्याला इथे दिसला हे कॅन्टीनची पाटी. बघा पूर्णपणे इथंशी आहेत पण जास्त प्रमाणात नाही आलेली, जशी आपण लोणावळ्यामध्ये बघितलेली ना तशी इथं जास्त नाही आहेत, पण जेवढी पण आहेत ना तेवढी एकदम भारी वाटतात.
आम्ही ऑलमोस्ट किल्ला खाली उतरलेलोच तेव्हा आपल्या मित्राला दिसला साप.
मंडळी, जयेश भाईला साप दिसलेला आहे. चला आता आपण बघू साप कंचा आहे, कसा आहे, काय ते लवकर.
हा साप कुठल्या जातीचा आहे आपल्याला ते माहिती नाही, पण तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
पण साप भाऊ इथं मस्तपैकी आलेला सनबाथ घेण्यासाठी. आम्ही त्याचा सनबाथ डिस्टर्ब केला, कारण की आम्ही त्याच्या जाऊन समोर उभं राहिलो आपला मोबाईल काढून. सापाला आपण त्याच्याच हालतच सोडला आणि निघलो पुढे परतीच्या रस्त्याला.
हे बघा, आत्ताच मी आलो घरी, यायला खूपच उशीर झाला आणि थोडे आम्ही उतरता वेळे पण आपल्याला थोडासा टाइम झाला, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ एंड करताना आले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी बघल्या, बऱ्याचशे सरपटणारे प्राणी बघले आणि अंडर वॉटर मासे सुद्धा बघितले आणि जी काय आपल्यासोबत ट्रॅजेडी झाली किल्ला खाली उतरता वेळे ते सुद्धा आज आपण अनुभवलं. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठला पार्ट आवडला आहे तुम्हाला नक्कीच कमेंट करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते पण मला त्या कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन इंटरेस्टिंग ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thanks for watching.